नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मित्रांनो, मी मराठी असल्याचा मला अभिमान आहे किंवा मी हिंदू आहे त्याचाही मला अभिमान आहे. मी भारतीय आहे त्याचा तर मला खूपच अभिमान आहे, पण मी ब्राह्मण आहे त्या जातीचा आणि मी ब्राह्मण असल्याचा मला खूपच अभिमान आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा एखादा ब्राह्मण राष्ट्रप्रेमासाठी, राष्ट्रासाठी बलिदान करण्यासाठी पुढे धजावतो, ज्या ब्राह्मणाच्या मनामध्ये या राष्ट्रासाठी, या देशासाठी, या राज्यासाठी काही वेगळं करण्याचं मनात असतं, तेव्हा माझी ताकद त्याच्या पाठीशी उभी असते. मी फार लहान माणूस आहे, पण जी काय ताकद माझ्याजवळ आहे, जी लेखणी, जी बोलण्याची कला माझ्याकडे असेल, ते मी त्या ब्राह्मणासाठी सतत आणि सदैव खर्च करण्याच्या मनस्थितीत असतो. मित्रांनो, आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला त्याची स्थापना होऊन शंभर वर्ष झाले. संघ शंभर वर्षांपूर्वीचा बदलला का? फारसा नाही, थोडेफार बदल झाले असतील. म्हणजे चड्डीतला संघ स्वयंसेवक पॅन्टमध्ये आला असेल, एवढाच काय ते किरकोळ बदल. पण डॉक्टर हेडगेवारांनी घालून दिलेले विचार, विचारसरणी, हिंदुत्व आणि या हिंदूंच्या भल्यासाठी वाटेल ते करण्याची मानसिकता, हे सारं काही आजही तहहयात त्याच पद्धतीनं सुरू आहे. आणि ज्यांना अक्कल असते, ज्या आईवडिलांना दुर्दैवानं संघात जायला मिळत नाही, असे कितीतरी विचार करणारे सुशिक्षित अडाणी साऱ्याच जाती धर्मातले हिंदू आपणहून मुद्दाम बहुतेक वेळा आपल्या मुलांना संघस्थानावर पाठवतात. त्या मुलांवर उत्तम संस्कार घडावेत म्हणून ते त्या मुलांना, आपल्या पोटच्या मुलांना संघस्थानावर पाठवण्याचा, जाण्याचा आग्रह करतात. याचा अर्थ असा आहे का की संघामध्ये संघ संस्कारांसाठी वेगळा वेळ दिला जातो, काही तास दिले जातात? असं अजिबात नाही. संघामध्ये संस्कार करण्यासाठी, उत्तम संस्कार घडवण्यासाठी काहीही वेगळं केलं जात नाही.
त्या संघामध्ये सारं काही आपसूक घडतं. तुम्ही एकदा स्वयंसेवक म्हणून त्या संघामध्ये गेलात की आपोआप तिथले जे संस्कार असतात, विचारसरणी असते, राष्ट्रभक्ती असते आणि त्यातून जी बौद्धिक, जे वेगवेगळे विचार जमलेल्यांच्या कानावर पडतात किंवा इतरांना सहकार्य करण्याची, संकटात धावून जाण्याची जी नेमकी शिकवण स्वयंसेवकांना केली जाते, दिली जाते, त्यातून उत्तम नागरिक, उत्तम संघ स्वयंसेवक, उत्तम भारतीय, उत्तम हिंदू नक्कीच घडत असतो. पण एक मात्र नक्की आहे की आपण बघतो की आपल्या गावामध्ये एखादं भलं मोठं एकत्र कुटुंब असतं, उत्तम असतं, त्या कुटुंबाला, त्या कुटुंबाकडे आपण आदर्श कुटुंब म्हणून बघत असतो. पण अशाही कुटुंबामध्ये एखादं द्वाड पोरगं असतं, बिघडलेलं असतं, व्यसनी निघतं किंवा गाव तिथे गुंड ही म्हण तर प्रचलित आहे. एखाद्या आदर्श गावामध्ये देखील तुम्हाला कुठेतरी व्यसनी माणसं, गुंड माणसं अपवादाने सापडतात. संघाचंही नेमकं तेच आहे. संघाचा स्वयंसेवक शेवटपर्यंत कुठल्याही भानगडींपासून, व्यसनांपासून दूर असतो, कारण त्याला त्याचा आदर्श लोकांसमोर सांगायचा असतो, मांडायचा असतो, दाखवायचा असतो. त्यामुळे आपल्या हातून चुकीचे काही घडू नये याची तो काळजी घेतो. पण संघातून जे राजकारणात जातात, भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे संघातून भाजपमध्ये जे जातात त्यातले मात्र काही बिघडतात, बिघडलेले आहेत, व्यसनी आहेत, भ्रष्ट आहेत, लोभी आहेत, भामटे आहेत. त्यांचे मुखवटे संघाचे, पण त्यांचे चेहरे मात्र काळेकुट्ट आहेत. असे काही आहेत, पण क्वचित खचित खचित घडतं या पद्धतीचं. आणि त्यातलेच एक आहेत नितीन गडकरी, ज्यांच्याविषयी मी या आधीच्या व्हिडिओमध्ये बोललो, आजही बोलतो आहे आणि उद्याही पुन्हा मी साथ देणार आहे. दोन ब्राह्मणांचं भांडण सध्या सुरू आहे. म्हणजे अंजली दमानिया ही ब्राह्मण कुटुंबातली, आमच्या सांताक्रूझमध्ये राहायची. लग्न होऊन ती पुन्हा गु सांताक्रूझमध्येच राहायला आली. तिनं एका गुजरातीशी लग्न केलं, पण तिच्यावर संस्कार, जन्मसंस्कार ब्राह्मणाचे. तिचं सध्या या दिवसामध्ये भांडण आहे, लढा आहे, तो संघ, भाजप आणि ब्राह्मण असलेल्या नितीन गडकरींची वैचारिक लढा आहे. तिनं त्या गडकरींचा मुखवटा टराटरा फाडून टाकला आहे. पुन्हा तेच की जसं एखाद्या गावात गुंड असू शकतो तसा संघातून जन भाजपमध्ये जाणारा एखादा स्वयंसेवक किंवा त्यातून घडलेला नेता बिघडलेला असू शकतो. कदाचित प्रमाण वाढलेलं असेल. सत्तेच्या लोभापायी ज्यांना कालपर्यंत संघानं उत्तम संस्कार दिले होते ते बघता बघता कुसंस्कारित झाले आहे. प्रमाण वाढते आहे हे नक्की आहे, पण संघ बदललेला नाही. संघातून त्यांना कुठलाही वाईट शिकवला जात नाही. ही माणसं वाईट काम करण्यासाठीच संघातून भाजपमध्ये जातात किंवा अनेकदा त्यांनी ते ठरवून केलेलं असतं असं मला आता वाटतं आहे. संघात न येणारे सारेच कुसंस्कारित असा माझा दावा नाही. अब्दुल कलामांसारखे असे कितीतरी लाखोंनी की ज्यांनी विनाअपेक्षा राष्ट्रसेवा केली ते कधीही संघात गेलेले नव्हते. किंबहुना संघात जाणारे हे सारेच संस्कारित या शब्दाला देखील आता या आजकालच्या राजकारणाकडे बघून मला सांगावंसं वाटतं आहे. म्हणजे संघातून भाजपमध्ये येणारे त्यांचा चेहरा किती लबाड आणि भयावह असू शकतो याची जाणीव आता होऊ लागलेली आहे. किंबहुना फडणवीसांच्या आसपासही न जाऊ शकणारे असे कितीतरी लबाड जे संघातून भाजपत आलेले आहेत ते मी बघतो आहे. कमालीचे प्रचंड असे ते स्त्रीलंपट आहेत, भ्रष्ट आहेत, त्यांना सतत सत्ता हवी आहे. फडणवीस हेडमास्तर होते म्हणून त्यांनी या अशा पद्धतीच्या भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना, माजी मंत्र्यांना ढुंगणावर लात मारून सरळ केलं आहे. आणि हा प्रकार आपल्याकडे वारंवार घडतो आहे किंवा नितीन गडकरी पद्धतीचे स्वयंसेवक संघाला अपमानित करतायत, अप्रत्यक्ष संघाला मान खाली घालावी लागते आहे, हे विशेषतः भागवतांच्या नक्की लक्षात आलेलं आहे. जे संघाचे प्रमुख जगातले पदाधिकारी आहेत, प्रमुख आहेत, ज्यांच्या एकत्र विचारमंथनानं संघाची दिशा ठरत असते, त्या साऱ्यांच्या हे लक्षात आलं आहे. म्हणूनच अलीकडे भागवत असतील किंवा त्या पद्धतीचे त्यांचे पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, ते सारे अलर्ट झाले आहेत.
हे नेमकं सत्य आहे. मित्रांनो, या पद्धतीनं जर सारं काही घडायला लागलं तर संघाचा चेहरा मोहरा कदाचित एखाद्या दिवशी बदलून जाईल किंवा संघात यायचं असेल तर भारतीय जनता पक्षात जाता येणार नाही असा एखादा नवीन नियम संघाला काढावा लागेल. संघामध्ये ज्यांनी संघ भाजप घडवला असे कितीतरी माझ्या आठवणीत आहेत, आजही माझ्यासमोर ते दिसत आहे. मलकापूरचे माजी आमदार दिवंगत अर्जुनराव वानखडे असतील, ज्या प्रमिलाताईंनी आपली सारी मालमत्ता किंवा चांगली चालणारी उत्तम चालणारी प्रॅक्टिस सारं काही संघाला वाहून दिलं, बलिदान करून टाकलं, दान केलं, त्या डॉक्टर प्रमिलाताई टोपले, त्या तर मंत्री होत्या, किंवा त्यांच्या जिल्ह्यातले मोतीरामजी लहाने. मित्रांनो, या पद्धतीचे किंवा कित्येक वेळा आमदार झालेले अकोल्याचे गोवर्धन शर्मा किंवा आत्ताच वारलेले ते रामदास आंबटकर, तुम्ही कल्पना करू शकत नाही की संघातून भाजपमध्ये आलेले असे कितीतरी आपल्या राज्यात नेते आहेत की ज्यांच्या त्यागाची परिसीमा गाठता येत नाही. ते महान आहेत, पण दुर्दैवानं आता संघातून भाजपामध्ये येणाऱ्या काहींच्या सवयी बिघडल्या आहेत, ते व्यसनी झाले आहेत, ते स्त्रीलंपट आहेत आणि विशेष म्हणजे ते महाभ्रष्ट आहेत. नितीन गडकरी ज्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव नंतर म्हणजे मंत्री झाल्यापासून तर ते आजतागायत ज्या बेमालूमपणे मी कसा आदर्श, मी कसा देशभक्त, मी कसं राष्ट्राची प्रगती करणारा आणि मी कसा भ्रष्टाचारापासून दूर, हे केवळ भाषणातून सांगून लोकांना रिझवलं, इम्प्रेस केलं, तेच इम्प्रेशन नेमकं त्यांनी अतिशय युक्तीनं, चलाखीनं अगदी मोहन भागवतांपासून तर संघातल्या प्रत्येकापर्यंत क्रिएट केलं. त्यामुळे जगातला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मोदींच्या पाठीशी फारसा नव्हता, तो भरभक्कमपणे गडकरींच्या पाठीशी होता आणि या दोघांमध्ये पंतप्रधान पदासाठी शर्यत होती, हे उघड सत्य आहे. पण तरीही मोदींना गडकरी नेमके कसे ठाऊक होतं मोदींनी त्यात यश प्राप्त केलं आणि ते पंतप्रधान झाले. मित्रांनो, या जगातला, या देशातला उत्तम संघ स्वयंसेवक अभ्यास करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. फक्त आणि फक्त दर दिवशी मोदी वाचा, मोदी कसे ते बघा, तुम्हाला कळेल की एक संघ स्वयंसेवक काय करू शकतो. फार दूर जायचं नसेल तर देवेंद्र फडणवीस पुरेसे आहेत. गंमत नव्हती या राज्यातल्या बदमाश आणि जातीयवादी हलकटांना, हलकट नेत्यांना, भ्रष्ट गुंड प्रवृत्तीच्या नेत्यांशी दोन हात करून ह्या राज्याचा चेहरा मोहरा बदलण्याची एवढी सोपी ती गोष्ट नव्हती, पण या संघ स्वयंसेवकांनी करून दाखवली. मी संघाचा स्वयंसेवक नाही, पण जे चांगलं आहे ते मी सांगितलं पाहिजे आणि त्याच संघातला गडकरी बिघडला म्हणून मला वाईट वाटतं आहे. मी म्हणत नाही, त्या अंजली दमानिया यांनी नेमके पुरावे मांडले आहेत आणि गडकरींच्या विरोधात ब्र जरी काढला तरी ते लगेच बदनामीचा खटला दाखल करतात. आता त्यांच्यात ती ताकद नाही, हिंमत नाही, ते काही करू शकणार नाहीत, कारण सारे पुरावे त्यांच्या विरुद्ध आहेत. नेमकं हेच सारं म्हणजे नेमकं विदारक सत्य किंवा विदारक गडकरींचं ते रूप संघाच्या संघ पदाधिकाऱ्यांच्या लक्षात आलं आणि त्यानंतर झपाट्यानं, विशेषतः या लोकसभेच्या निवडणुकीनंतर जगातले संघवाले त्यांनी त्या गडकरींचा पाठिंबा काढून टाकला आणि ते ठामपणे आज उभे आहेत मोदींच्या पाठीशी, कारण त्यांना ठाऊक आहे की कट्टर स्वयंसेवक या देशाची सेवा करतो आहे. मित्रांनो, हा विषय इथे संपत नाही. उद्या नेमके गडकरी वेगळे कसे ते तुम्हाला व्यापक सांगणार आहे. नमस्कार, तूर्त एवढंच.